माझी तयारी झाली आणि मी हा गाईस, माझी तयारी झाली आणि आम्ही चाललो आता होलीमालावरती. बघितला बघितला गाईज, हे असे माझे फॅन्स. थांबा गाईज, मला आईने परत घरी पाठवली, मी आलो. गाईज, मामा मामी बसलेत आता पूजेला.
नाही तर ह्योच घ्या आपला ताट. सामान आणायला आता लय लांब जायला लागेल.
आपू इथे प्रसाद नैवेद्य.
आयुः कार्यारम्भं कृत्वा हरिद्रां कुंकुमं सौभाग्यवानं धारयित्वा परिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां होलिका देवताभ्यो नमो नमः.
जाऊ दे आता काय.
दीपं दर्शयामि च दीपं समर्पयामि नमस्करोमि. खोबरं समोर ठेव. हे कुठचे कुठचे
मामी इथं बघ पाठी कोण.
एका नैवेद्य घे. तुलाच दे.
मग आपण दोघं खाऊ.
ताटात असेल बघ, ठेव त्याच्यावर पानावर.
काही आम्ही एक राऊंड मारतोय.
नामू
नाही नम नाही नाही मुंगी
मुंगी नाही.
मुंगी घेऊ का घरी?
ते फुल सोडून दे तिथे. नमः सर्वे श्री होलिका देवताभ्यो नमो नमः. नमस्कारं समर्पयामि.
दगड आहे बघ त्याच्यात.
आहे आहे. जय जय माळ मुक्ता फळांचे जय देव जय देव जय मंगलमूर्ते दर्शन मात्रे मन कामना पुरते जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची तारले वाळी तारले भवचिंता जय देव जय देव सभाह्याभ्यंतरे तू एक दत्त.
नाही नाही, पूर्ण बोलायचा
पूर्ण नाव घे.
नाही, मला सांग. कीर्ती माझ्या प्रीतीची. मामी तू कोणती घेशील? आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये आणि याने अर्धा ऍपल खाल्लेला मला खायला लावतोय. चला मंदिरात, व्हिडिओ काढत होती. हे धर, कोण खातोय? गाईज, इथं आई आणि मामी नैवेद्य दाखवत आहेत.
गाईज, आम्ही आता चाललोय, काय बोलतात, कुठं का?
गावदेवी.
हा, गावदेवी. अरे, पटकन बघितलं नाही. गावदेवी मंदिरात चाललोय. गावदेवी मंदिर नाही, म्हणजे तिथे आहे देवी, तिथे आम्ही चाललो आता पाय पडायला. तुम्हाला दाखवतो. जरा अंधार आहे, समजून घ्या. भारी दिसते आज मी. दरवर्षीचे होत. गाईज, थांब ग.
हा, दे बघ.
मामी नक्की ना, मला तर तो वाटतं तिथला.
काय ग, एवढा रिटर्न कसा? एकच राहिलाय ना आता? मग एवढा कसा आला?
कुठलं पाठीमागचा एक एक नाही तर एक दोनच आहेत. तो एक पापड आहे ना अगड कशावरचा तरी डबल आहे.
मी काय नाही केला.
नैवेद्यच आहे ना.
अरे, परत ठेवतोय का जागेवर नीट? अशी काय करतेस तू?
घेऊ शकते Jiya, काय नाही,
हा, काय बोलते?
घेऊ शकते.
दर पाया पडू दे.
देत मग चल.
तर पाया पडू दे.
पोरींचं काय नसतं, समजलं ना?
अगरबत्ती नाही येतात.
अगरबत्त्या तिथंच लावल्या.
सगळंच इथं लावलं, इथं नाही.
देविंदो.
देव पाव लवकर.
पाव लवकर.
बोल. I love you, I love you, I love you बोल. I love you,
बाबा तुम्ही घेताय का? ताई घेतला.
I love you. Hello, इथे आम्ही जेवायला घेतलाय. बाबांना नाही दाखवत मी.
बाबा आधी लगेच कपडे काढले.
झालं आपली व्हिडिओ, आपली नॉर्मल आहे ग. आम्ही रेडी आहे. हा गाईज, आता आम्ही आणि मामा चालले असेच मार्केटला. हे शिर आहे. नाही, आम्ही इथंच चाललोय, कुठं नाही चाललो. आलोच गाईज आम्ही दोघं फिरून. मी अशा अवतारात जाणार आहे. गाईज, मी कपडे चेंज केले आणि आम्ही आता वाजलेत 12. आम्ही चाललोय होली मालावरती आता.
होली माल पे जा रहे हैं.
होली माल काय आता परत बोल.
होली माल.
होली माल पे जा रहे हैं हम. ये अंदर रखने का था मुझे.
घेतला आतमध्ये आता.
आतमध्ये जागा नाही. जाऊ दे गाईज, मी भारीच दिसतोय.
होली माल पे जाएंगे. कधी येईल माझा नवरा?
हो गे, येईल गे मामा.
मगाशी पण बोललो, चला चला तर.
हा तर गाईज, आता आम्ही चाललो होली मालावरती. 12 वाजत आलेत आणि आमची पाटलीनबाई, पाटलीनबाई, काय बोलणार तुम्ही?
काय नाही, चला आता दमलत आम्ही दिवसभर काम करून, चला आता.
तुम्ही काय बोलणार?
पण
पाटलेणीचा चीक निघाला.
पाटलीनबाईची,
बॅटरी पाहिजे, बॅटरी लो झाली, बॅटरी लो झालेली आहे.
पाटलीनबाईचे काय बोलतात, करवली पाटलीनबाईची.
चला आता झोप आलेली.
तरी सकाळी लवकर उठायचे, तुला गाव फिरायचंय. आम्ही उद्या मामांचं गाव फिरणार.
कपडा धुवायचे.
मी फिरणार हं मामांचं गाव. ए, चल ती सायकल ठेव. बघू दे.
बघितलंय तुला. ही रात्रीची 12ची आरती शेवटची.
सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी हटे बाळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना मूर्ती. जय देव जय रत्नागत.
जिथं आता सगळीजण नारळ टाकतात होलीमध्ये.
हे युग इकडे.
होली पिटवली.
काकाच्या हाताला.
ही दोघं गोल गोल राऊंड मारतात.
युग, तो युगला घे जा. जा युगला तिथे आहे बघ. भाऊ इकडे आहे, भाऊला माहिती नाही.
हा ना, पुढे नाही जाणार मी. हेच फटाके खपले.
पाटलीला सगळं माहिती.
काय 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 माहितीये?
कधी कधी मला टिंगली येते तो सगळा जलतो. अरे कोणाच्या लग्नात ग, कोणाच्या लग्नात ते समोरच केस जळली.
आणि बघ.
Side please continue.
तुमची बाबा आपल्याला नाही येणार.
Good morning guys, happy Holi सर्वांना. तर गाईज आता आम्ही आंघोळ वगैरे केली, खाल्लंय आणि आता आम्ही चाललोय होली मालावरती आमच्या पाटलींला घेऊन. <laughs> गाईज तर पाठचा आवाज इग्नोर करा, मामी कपडे धुते, तिला नाही दाखवत म्हणून मी. <laughs> तर गाईज आता आम्ही होली मालावर चाललोय आणि तिथं तुम्हाला मामांची इथली मज्जा दाखवते तुम्हाला. गप का गाईज, मामाने मला काम लावलंय, चिकन मॅरिनेट करायचं, तुम्हाला दाखवते थांबा. कसल्या बाटल्या? थांबा तुम्हाला बाटल्या दाखवते आमच्या. आई एक एक फ्रीजमध्ये ठेवते, बाटल्या फ्रीजरमध्ये टाकल्या. आणि मामा इथं चिकन आहे का?
0 मिनिटात का?
मामा आहे बा, म्हणजे मध्ये मध्ये असे असतात का?
पकोडे बनवतात पकोडे.
काय बनवणार आहेस? तंदुरी ना पकोडे?
नाही पकोडे.
बोल.
इकडे.
गाईज मामीनी इथं कलर टाकले ताटात. बोल मामा, चिकन
ए, त्यात ना कलर काढ.
बोल बघू.
मी बघितलं मामी.
घरात नाही, घरात
ए बघ, घरात नाही. इथे सगळे कलर केलेले आहेत. कोणता कलर राहिला आता? सुरुवात झाली आणि आता आम्ही चाललोय मामाचं गाव फिरतोय. असं
ओली पेटते बघ.
आमचे कलर.
पेंडच नाही तर ती काय पेटेल? टायर आणायला लागतात ते.
फुले अजून पेटते.
बेस कशा लक्ष देतात.
बाप्पाचा कलर लावला. आम्ही नाचायला आलोय, बघा तुम्ही. आम्ही आता मामाच्या इथे गाव फिरतो आम्ही, अख्खा बायकांसोबत फिरतोय का गाईज. दाखवले बघा किती माम्याने अख्खी गँग. रस्ता नाही माहिती तुम्हाला. लहानपणी जाम फिरतोय, आता फिरतो आम्ही.
हो ना, राहतात शिवनगर मध्ये.
अख्खं गाव निघलो आम्ही. आमची पाटलीन, पाटलीन जरा थांब, पाटलीन जरा हल्लू भाचीला घे, करवलीला घे. मला ना माहिती, लहानपणी आलोय. हॅपी होली. काय मामीला बघा काय केले, चिप्स बिप्स लावलेत. आमची पाटलीने ना फुल बिल लावलेत.
एक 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 वेगळा वेगळा घ्यायला पाहिजे होता.
हा ना, वेगवेगळा लावला असता आपण.
करी लेके मारा, अभी तो कलर निकलेगा क्या?
घास घास के निकालना पड़ेगा.
घास के निकालना पड़ेगा.
ऐ, पिचकारी लेकर मारा.
ठीक है, झाली जायचं.
कसा मारा मामी? घास घास के निकालना पड़ेगा कलर.
घास घास के.
गाईज, आम्ही भूत बनलोय. घामाचा साईडून गेलतोय. काय बोलतोय मामी?
हाय.
भूत आमचा. तिला आता मी घरी जाऊन परत मागवीन. ती पाटलीनीला माखवली नाही ना मी नीट. आता घरी जाऊन सगळ्यांना मागवीन मी. बघा गाईज, बघा गाईज, आता आम्ही चाललो आमच्या घरी. माझ्या मामाच्या चाललो. बंदच करून ठेवलं. हा!
मामी माखलो गाईज.
अरे बा बायांच्या नवसा.
फसवला फसवला तुम्हाला.
येताले देवा तुला मी पाहिलंय खंदेरी डोंगर बनाविला.
मसाला हेर जी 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 हेर जी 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 हेर जी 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 हेर जी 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 जी.
डोंगरावरी नजर हाय तुझी कोल्यावरी.
इकडे बघ, इथं कलर नाही गेला माझा, सगळा गेला, फक्त पायाला राहिलंय. कुठे गेली मामी? मामी, मामी. तर गाईज आम्ही सकाळी काय बोलतात होली खेळून आलो आणि आम्ही बसलो, म्हणजे आराम केला जाम. आणि कलर नाही गेला आमचं, थोडं थोडंच बाकी आहे, बाकी कलर गेलाय. आणि आता मामा बोलते मला की ना थोडंसं काम कर, तर मी त्याला मदत करते. तुम्हाला दाखवते तो काम, थांबा. प्लीज बिर्याणीची तयारी चालली. इथं चहा ठेवलाय मिनी, मामाने तेल टाकलं, चहा होते इथे आमचा. इथे आम्ही बिर्याणी बनवायला ठेवली.
अच्छा, ते बी टाक, तळून टाक.
ए काय करायचं ते बिया ये. हॅलो, आमचा शेफ चमकला डायरेक्ट शेफ.
जास्त नको, अर्धवटच फ्राय कर ते मस्त की असे.
हां
बाकी ते दममध्ये शिजून जाईल ते.
ठीक आहे, दम बिर्याणी बनवतोयस.
ओके. दम आणि हो.
तर गाईस मामा बिर्याणी बनवते आणि इथे तांदूळ
तांदूळ
तंदुरी बिर्याणी बनवते.
शक्यतो होईल ना तितका भाव सगळा टाक केला.
हां ओके. पप्पी दे,
या केस हे बघ. आज समजलं का कसली केस?
पप्पी दे मला, पप्पी दे ना मला, पप्पी दे ना, दे ना, दे ना पप्पी दे.
जर चहा घे, नाही तर चहाचा टायमिंग ऑलरेडी गेलाय.
इथे गालावर दे. तर गाईज मी दरवर्षीप्रमाणे होलीला मामांच्या इथे जाते आणि मामांच्या इथे गेलेली. ह्यावर्षी पाटील आणि पाटलींचा मान माझ्या मामा मामींना दिलेला आहे. सो आम्ही काय बोलतात त्यासाठी मी गेलेली आणि दरवर्षी मी मामांच्या इथं होलीला जातेच. गेली आणि त्यानंतर पूजा वगैरे आमची झाली, मामींनी नैवेद्य वगैरे दाखवलं, आम्ही लगेच घरी आलो. आणि नंतर परत बायका जायला लागल्या तेव्हा आम्ही गेलो नाही, कारण की परत गरज नव्हती आम्हाला जायची असं वाटलं, मग आम्ही गेलोच नाही. मग आम्ही नाचलो वगैरे. त्यानंतर मामा बोलायला नाही, मामी बोलली 12 वाजत आले, चला आपण होली दहन करत जाऊ. मग होली दहन करायला गेलो. मामा मामीने आरतीचा परत मान होतं, मग मामाने आरती वगैरे केली, दहनसुद्धा मामा मामीने केला होते, कारण लांबून आम्हाला दिसलं नाही. मग आम्ही परत घरी आलो आणि झोपलो. सकाळी उठलो आणि लगेच मामा मामीने कामं वगैरे केली. आम्ही गेलो गाव फिरायला, म्हणजे लहानपणीची अख्खी आठवण आली आम्हाला गाव फिरताना.
आम्ही गाव वगैरे फिरलो आणि तिथून घरी आलो, नाचलो, म्हणजे काय बोलतात, मंदिराजवळ सुद्धा नाचलो होलिकाची इथे. लगेच मग घरी येऊन पण नाचलो आम्ही, खूप नाचलो. आणि नंतर खूप एन्जॉय केली. मामानी नाचता नाचता पकोडे बनवले, मग पकोडे पण खाल्ले आम्ही. बिर्याणी बनवली तो गाईज, आणि लगेच काय बोलतात, बिर्याणी बनवली आणि माझा फोनच स्विच ऑफ झाला. मग नंतर मला तो व्लॉग पूर्ण करता नाही आलं, कंटिन्यू ठेवता नाही आला. तर थोडं तुम्ही पण समजून घ्या तो व्लॉगला. तर गाईज, तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.